नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण मंथन, स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती, नवोदय यासारख्या परीक्षांमध्ये असे काही प्रश्न येतात की त्याचं उत्तर आपल्याला एक प्रश्न वाचल्यानंतर समजतच नाही. तर त्याला म्हटलेलं आहे सुसंगत परिच्छेद. सुसंगत परिच्छेदावर अवलंबून असणारे तीन प्रश्न एकमेकाशी सुसंगत असतात. कसे असतात?
सुसंगत.
लगेच हा प्रश्न वाचला समजत नाही. डॅश डॅश हा इंग्रजी महिना होता, सगळेच महिने इंग्रजी आहेत, काही कळलं का? नाही कळलं. मग काय करायचं? दुसरा प्रश्न वाचायचा. त्या महिन्याची डॅश डॅश तारीख कोणती? सगळ्या तारखाच आहेत, काही कळलं का? मग काय करायचं? तिसऱ्या प्रश्नाकडे यायचं. बघा आपल्याला कसं जायचंय. वैष्णव इथे लक्ष दे. तिसरा प्रश्न बघा, मुलांनी शाळेत डॅश डॅश साजरा केला. आता मुलं शाळेत शिक्षक दिन बी साजरा करतात, बाल दिन बी करतात, महाराष्ट्र दिन बी करतात आणि स्वातंत्र्य दिन बी साजरा करतात. आपण सुद्धा करतो. मग हे घेतलं तर शिक्षक दिन आपण किती तारखेला साजरा करतो सांगा? पाच सप्टेंबरला. मग इथं पाच तारीख आहे का? मग हे येईल का? नाही. हे कटलं, हे याच्यामधून कटाप झालं. नीट लक्ष द्या, मी फार काळजीपूर्वक तुम्हाला जीव तोडून सांगायले. वैष्ण्या लक्ष दे, बंद करते आणि समोर लक्ष दे. बाल दिन, मग आता बाल दिन थोडस बाजूला ठेवू. महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन आपण कधी साजरा करतो? आता पंधरा ऑगस्ट. इथं पंधरा ऑगस्ट तारीख आहे, म्हणजे पंधरा आहे, पण इथं ऑगस्ट महिना आहे का? आहे का ऑगस्ट महिना? नाही. मग हे होईल का स्वातंत्र्य दिन? मग हे बी कटाप झालं, हे उत्तर असू शकत नाही, कुणी जाणार नाही. महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन कधी साजरा करतो?
एक मे.
एक मे ला. एक तारीख आहे का? मग हे बी कटऑफ झालं. कोण राहिलं आता?
बालदिन.
बाल दिन राहिलं. बाल दिन कधी साजरा केला जातो?
चौदा नोव्हेंबर.
हा, चौदा नोव्हेंबर. मग हे पर्याय हे बरोबर होईल, याला अवलंबून हे होईल. मग चौदा चौदा तारीख आहे आणि महिना कोणता आहे?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
बघा, म्हणजे पहिल्याचं चार नंबर लिहावं लागेल, दुसऱ्याचं तीन नंबर लिहावं लागेल आणि तिसऱ्या प्रश्नाचं दोन नंबर लिहावं लागेल. याचा अर्थ काय होतो? मुलांनी शाळेत चौदा नोव्हेंबरला काय साजरा केला? कळालं सगळ्यांना? मग तुम्हाला हे या सगळ्यांचा तुम्ही विचार केला का, याचा याचा याचा, म्हणजे तिसरा प्रश्न कुणावर अवलंबून आहे? दुसऱ्या प्रश्नावर. दुसरा प्रश्न कुणावर अवलंबून आहे? मग या सगळ्याचा तार्किक विचार करावा लागेल, त्याला म्हणतात सुसंगत परिच्छेद. आणि असे प्रश्न परीक्षेमध्ये जेव्हा येतात तेव्हा सगळे प्रश्न वाचून बघायचे अगोदर आणि मग त्याचा अर्थ लावायचा. अर्थ केव्हा लावायचा? सर्वात शेवटी, तिन्ही प्रश्न वाचून झाल्यानंतर. मग कळालं का हे सुसंगत परिच्छेद? जरा डोक्याने विचार करा. इथं शिक्षक दिन म्हणलं, इथं शिक्षक दिन पाच सप्टेंबरला करतो. पाच सप्टेंबर आहे का? नाही. हे होऊ शकत नाही, हे पण होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही, हे बरोबर आहे. लक्षात आलं का? आता असा प्रश्न जर पुढच्या परीक्षेला किंवा पुढच्या पेपरला आला तर अगदी काळजीपूर्वक तिन्ही प्रश्न निवांत वाचायचे आणि करून बघायचं, पर्याय खालचा करून पाहायचा. समजलं सर्वांना? Okay, thank you.